छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये परिचारिका या पदावर कार्यरत असलेल्या मोनिका सुमित झामरे निर्मळ या तीस वर्षाच्या विवाहित मातंग भगिनीची निघृण हत्या करण्याचं शेख इरफान शेख पाशा या लासूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणाऱ्या नराधम इस्माने अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे. या संपूर्ण घटनांचा तपास, त्यांना शासकीय मदत पोचती करण्याचं कार्य असेल किंवा मग पोलिसांनी केलेल्या तपास कामातल्या ज्या त्रुट्या असतील त्या दूर करणे, अशा आरोपींवर कठोरातली कठोर कारवाई होणे आणि भविष्यामध्ये अशा घटना घडू नये त्यासाठीची योग्य उपाययोजना करणे, या दृष्टीने अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने मी आजच्या या छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या प्रवास दौऱ्यावर आलेलो आहे. अनेक पद्धतीच्या त्रुट्या तपासात राहिलेल्या आहेत. अधिकाऱ्यांनी, मग ते तहसीलदार असतील महसूलचे किंवा सहाय्यक गृहशाखेचे अधिकारी असतील, सहाय्यक महसूल अधिकारी, यांनी समाधानकारक काम केलेलं नाही आणि पोलिसांचा तपास देखील जो सहा तारखेपासून सुरू झालेला आहे मिसिंगचा आणि जो खुनाच्या घटनेपर्यंत येऊन थांबलेला आहे, या सगळ्या तपास कामामध्ये अनेक पद्धतीची कुचराई झालेली आहे. या सगळ्या गोष्टींचे योग्य ते निर्देश मी आजच्या बैठकीमध्ये विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि शासकीय मदत देखील पुढच्या पंधरा कार्यालयीन दिवसामध्ये पोचती करण्याचे निर्देश मी आजच्या ठिकाणी दिलेले आहेत. मी आपल्या माध्यमातून अशा माझ्या शोषित बांधवांना विनंती करतो की त्यांनी कोणत्याही पद्धतीच्या शोषणाला बळी न पडता त्यांच्या विरुद्ध जो काही अन्याय होत असेल त्याच्या विरुद्ध त्यांनी आवाज आपला बळकट करावा. समाजाने आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं व्हावं आणि जर प्रशासन आपल्या कामामध्ये दिरंगाई किंवा कुचराईपणा दाखवत असेल तर त्या ठिकाणी आयोग त्यांच्यावर येत्या भविष्य काळामध्ये कठोरातली कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे. धन्यवाद.
नोटीस आणि इतर बाबींचा किती दिवसात तुम्हाला ते आदेश मिळेल आणि यावर काय कारवाई होईल? कारण की एवढा मोठा म्हणजे आयोग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.